उलवे पुष्पक नोडमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या सौ शकुंतला रामशेठ ठाकूर मराठी माध्यम विद्यालयाची उभारणी करण्यात येत असून या विद्यालयाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा सौ शकुंतला रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवारी संपन्न झाला. रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर व त्यांची पत्नी शकुंतला ठाकूर यांच्या हस्ते इमारतीचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, वर्षा प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, अर्चना परेश ठाकूर, अमोघ ठाकूर, आदेश ठाकूर, अपूर्व ठाकूर, आदित्य ठाकूर यांच्यासह ठाकूर कुटुंबीय उपस्थित होते. सेक्टर चोवीस मधील प्लॉट क्रमांक दोनशे चाळीस येथे झालेल्या या भूमिपूजन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे माध्यमिक विभागाचे सहसचिव बंडू पवार, जनरल बॉडी सदस्य वाय टी देशमुख, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ, माजी नगरसेविका दर्शना भोईर, माजी पंचायत समिती सदस्या रत्नप्रभा घरत, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यकारिणी सदस्य संजय भगत, विभागीय अध्यक्ष विजय घरत, अमर म्हात्रे, सुधीर ठाकूर, भार्गव ठाकूर, न्हावे सरपंच विजेंद्र पाटील, चंद्रकांत भोईर, स्वप्नील ठाकूर, ज्योत्स्ना ठाकूर, योगिता भगत, अनंता ठाकूर, जयवंत देशमुख, अरुण घरत, निलेश खारकर, मुख्याध्यापिका मुक्ता खटावकर, विभागीय P R O Balasaheb Karande, Santosh Gujar, Mandvi Guruji, Rajesh Kharkar, Kishor Patil, Shailesh Bhagat, Meenakshi Patil, Nikita Kharkar, Sapna Patil, Ganesh Somase, Rupesh Mohite, Ranjana Gharat, Ranjana Patil, Jagruti Mhatre यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांनी सौ शकुंतला रामशेठ ठाकूर यांचे अभिष्टचिंतन करत त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सौ शकुंतला ठाकूर या थोर समाज सुधारक जनार्दन भगत साहेब यांच्या कन्या असून लोकनेते रामशेठ ठाकूर यांना अर्धांगिनी म्हणून त्यांची सामाजिक कार्यात भक्कम साथ लाभली आहे. सामाजिक बांधिलकीचा वारसा जपत या दाम्पत्याने समाजसेवा हाच जीवनधर्म मानला आहे. तर गोरगरीब व वंचित मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सदैव प्रयत्नशील राहून शिक्षण क्षेत्रात आपले अमूल्य योगदान दिले आहे. त्यांच्या पुढाकाराने जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था ही एक उत्कृष्ट शैक्षणिक संस्था बनली आहे. मात्र त्यांच्या मनात आजही मातृसंस्था रयत शिक्षण संस्थेबद्दल अतूट प्रेम आणि निष्ठा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली संस्थेच्या विकासासाठी सातत्याने मोलाचे योगदान मिळत आले आहे. सौ शकुंतला रामशेठ ठाकूर मराठी माध्यम विद्यालयाची स्थापना हे रयत शिक्षण संस्थेच्या विस्तारात एक महत्त्वाचे पाऊल आहे.
या ठिकाणी सी बी सी ई माध्यमाचे विद्यालय आहे, परंतु काही कुटुंबातील विद्यार्थ्यांचा कल मराठी माध्यमाकडे असतो, त्यामुळे या भागात मराठी माध्यमाच्या शाळेची आवश्यकता होती. हे लक्षात घेऊन संस्थेने मराठी माध्यमाचे विद्यालय उभारण्याचा निर्णय घेतला. उलवे नोडसारख्या वेगाने विकसित होत असलेल्या भागात गुणवत्तापूर्ण मराठी माध्यम शिक्षणाची गरज लक्षात घेऊन हे विद्यालय उभारण्यात येत आहे. या विद्यालयाच्या स्थापनेमुळे परिसरातील विद्यार्थ्यांना मातृभाषेत शिक्षण घेण्याची उत्तम संधी उपलब्ध होणार आहे. शिक्षणाबरोबरच संस्कार, मूल्य शिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम साधणारे हे विद्यालय असणार आहे.
हे सगळी संकल्पना या ठिकाणी जी उभी राहिलेली आहे त्याचं सर्व श्रेय की ज्याच्याबाबत कोणताही वाद नाही ते माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांना हे सर्व श्रेय जात आहे. आमदार साहेब, या इमारतीचा पाया जेव्हा खोदला जात होता त्यावेळेला गव्हाणला छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये साताऱ्याहून आम्ही दोघे बरोबर आलो, तेव्हा गव्हाणला गेलो पहिल्यांदा. नंतर तिथे शेजारी हे जे आहे जिमखाना तो सुरू झाला होता, तो आम्ही पाहिला. नंतर इथे आलो तर इथे खूप मोठमोठ्या मशिनरी पाया घेत होते आणि हे समोर जे दिसते ना उभं, यापैकी कुठलीच इमारत त्यावेळेला गाव होतं पण हे परिसरामध्ये काहीच नव्हतं. पण आता त्याला एक पाच सहा वर्षे झाले असतील. पाच सहा वर्षामध्ये सभोवताली सगळ्या इमारतीची इमारती उभ्या राहिलेली आहेत. हे कशामुळे सगळं होतं? रामशेठ ठाकूर साहेब हे नाव असं आहे ना की ते नावामध्ये सगळं काही आलेलं आहे, की ते नाव जिथं असेल तिथं लोक धडपडतात तिथं जाण्यासाठी. आपण कधी त्या नावाजवळ जाऊन पोहोचू आणि त्या वातावरणामध्ये आपण कधी राहू, अशी एक सर्वसामान्य माणसाच्या भावना मनामध्ये असतात. आणि मला वाटतं की त्याचा ह्या हा जो परिणाम दिसतोय हा त्याचाच एक परिणाम किंवा भाग असू शकतो. आणि इतक्या पटा म्हणजे झपाट्याने विकास या सगळ्याच गावात झालं काय हे काय, एक पंधरा वर्षापूर्वी आम्ही जेव्हा प्रथम आलो हे इथे एन डी पाटील साहेब होते, मला वाटतं गव्हाणलाच आलो होतो. गव्हाण शाळेच्या पन्नास एक वर्ष हां तर हां सुवर्ण, तर त्यावेळेला इथे सगळं काहीच नव्हतं, सगळं फक्त ओसाड असं जमिनीसारखं होतं आणि फक्त आमची छत्रपती शिवाजी विद्यालयाची इमारत अतिशय चमत्कारपणे उभी होती आणि तिथंच एक्सटेन्शनसाठी पण त्यावेळेला भूमिपूजनसाठी आलो होतो. पण किती स्पीड, किती वेग या सगळ्या विकासामध्ये होतोय. आणि त्याच्यासाठी एक गोष्ट मान्य करावी लागते की समाजामध्ये माणसं जन्माला येतात, कामही करतात, विकासाची करतात, सगळं करतात, पण ते सगळं करीत असताना एक व्हिजन असावी लागते आणि ती व्हिजन जर असेल तर त्या भागाचा विकास कायापालट काय घडू शकतो याचा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ठाकूर साहेब हे आहेत.
आता ही बिल्डिंग दिसते, कारंडे सर आहेत का? हां, एकोणीस कोटी खर्च आहे. त्यात खर्च किती झालेला आहे? एकोणीस कोटी. आम्ही रयत शिक्षण संस्थेकडनं एक रुपया घेतलेला नाही, एक रुपया सुद्धा घेतलेला नाही. लोकनेते रामशेठ ठाकूर स्कूल आहे, इंग्लिश मिडियम, तिथून काय पैसे आम्ही इकडे व्यवसाय शिक्षणाला तेच केलं. ते दोन हायस्कूल वाशिम आणि त्याचं ते करून घेतलं. संस्थेच्या सातारावर की आम्ही एक रुपया पण आणलेला नाही, आपण इथे करत असतो. आणि मराठी माध्यमाकरता सुद्धा आपल्याला आता तिथे जी बिल्डिंग बांधतोय, हे आता प्लॅन जो आहे तो निम्मी आहे. जसं आता हे निम्मे झालं आहे, निम्मे अजून व्हायची आहे. एकोणीस कोटी निम्मेच झाला. आता इतकं बांधायला एकोणीस कोटीपेक्षा जास्त लागतील पैसे नक्कीच, पण ते आम्ही पूर्ण करणार. चार पाच मध्ये आम्ही पूर्ण करणार. आणि त्या ती बिल्डिंगसुद्धा पहिले तीन वर्ष, दोन ते तीन वर्ष साधारणतः ग्राउंड आणि दोन माळे असे तीन माळ्याची बिल्डिंग होणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावरती दोन माळ्यांचं आपलं नियोजन आहे. सिडकोकडे प्रपोजल गेलेलं आहे आणि अशी आणखीन पुन्हा वाढणार. मग तुम्ही फक्त मंजुरी आपली सरकारकडनं ग्रँटेबलची आहे उद्या ग्रँटेबलची आली तर आपल्याला काम करणं सोपं आहे. बिल्डिंग बांधणं काही ना आम्हाला हरकत, आम्ही बांधू शंभर टक्के. पण नंतर मग आपले लोक कोर्टात जातात आणि कोर्टातून मग आमचा पगार इतकी वर्ष झाली तितकी वर्ष झाली असते ना, ते सुरू होतं. तर ते आपल्याला टाळायला पाहिजे साधारणतः, म्हणून शक्यतो त्यामुळे आम्ही आता पहिली भाग झाला की त्याच्यानंतर लागलं आपण ते सुद्धा शंभर टक्के करणार. माझ्या आहे तिथंच करणार, माझ्या पोरांवर टाकणार नाही. म्हणजे ते काम जे आहे ते एक तीन चार वर्ष पाच वर्षामध्ये आहे ना. तुम्ही आता श सहस्र काय म्हणतात ते ना, असं काय ते म्हणतात ते राहू द्या बाजूला, पण ऐंशी पाच वर्ष जरी जगलो तरी आपली ती बिल्डिंग पाच वर्षामध्ये आणखीन पूर्ण होऊ शकते. आणि त्या दृष्टीनं शकुंतला ठाकूर स्कूल जे आहे हे सुद्धा मराठी माध्यमातलं स्कूल जे आहे. आता मराठीमध्ये कोणी इतका खर्च करायला तयार नाही, कारण ते सरकारी अनुदानातून शिक्षण होतं आहे. बाकी ठिकाणी फी मिळते, या शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडनं आपल्याला फी मिळते.
बिल्डिंग करता आम्हाला नको आहे फी, फक्त शिक्षकांना जादा पगार देणं किंवा इथल्या सोयीसुविधा, लायब्ररी, लॅबोरेटरी वगैरे. तर बघा ना, ही शाळा नवीन आहे, अजून नववी सुरू झालेली नाही, दहावी सुरू झालेली नाही, पण सी बी एस ईने आपल्याला मान्यता दिली. ती सी बी एस ई मान्यता अडचणीची होती. मराठी माध्यम या शाळेत आहे आणि जर दुसरी हे असेल म्हणजे सी बी एस ईच्यामध्ये दुसरं बोर्ड असेल तर त्यांना मान्यता मिळत नाही. आणि त्याच्यानंतर आपले कलेक्टर असले होते, आमचे सचिव जे आहेत देशमुख साहेब, तर ते कलेक्टर होते, दळवी साहेब ते पण कलेक्टर होते, कमिशनर पण होते. मग त्यांचं म्हणणं आम्ही खोटी सही कशी करू, त्याचं अंडरटेकिंग लागतं कुणाचं, सचिवांचं, की इथं दुसऱ्या बोर्डाची शाळा नाही, मराठी माध्यम शाळा ही महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या कुठल्या बोर्डाची आपली एस एस सी बोर्डाची आहे. तर त्या खोट त्यामुळे मी खोटी सही देणार नाही. दीड वर्ष आपलं प्रपोजल चालू, वर्षभर दीड वर्षभर आपलं प्रपोजल पुढं गेलं नाही. मी त्यांना सांगितलं, साहेब बघा मुख्यमंत्र्यांची सही झाली, जागा द्यायचं पक्कं झालंय, आम्ही बांधतोय, घ्या रिस्क माझ्यावर टाका तुमचं काय असेल ते. आणि मग त्यांनी सही केल्यानंतर आता आपल्याला आलाय, प्लॅन तयार झालाय आणि आज आपण प्रत्यक्ष कुदळ मारून ही बिल्डिंग बांधायला सुरुवात झालेली आहे. दोन वर्षात ही बिल्डिंग पूर्ण होणार आहे.